आमदार राजन साळवी यांच्या घरावर काल एसीबीने धाड टाकली. या प्रकरणी एसीबीकडून दिलेल्या पंचनाम्याच्या कागदपत्राचे वाचन आमदार राजन साळवी यांनी पत्रकार परिषदेत केले. पाहूया काय म्हणालेत आमदार राजन साळवी.
लोखंडी स्टँडचा झोपाळा सहा हजार रुपये, तीन लहान कुंड्या सहाशे रुपये, तीन प्लास्टिक खुर्च्या नऊशे रुपये, स्पॉट लाईट अठराशे, एलईडी पॅनल पंधराशे, मातीच्या मोठ्या कुंड्या अठ्ठावीसशे, मोठ्या डिझाईनच्या कुंड्या चौदाशे, एक वॉल फॅन आठशे, चप्पल रॅक तीन हजार रुपये, हत्तीचे शो पीस एक हजार रुपये, दोन पितळी फुलपात्र दोन हजार रुपये, अशा तऱ्हेचे विविध असलेली वस्तू या ठिकाणी त्यांनी घेतलेल्या आहे. सॅमसंग व्हिडिओ प्लेअर जे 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 टोटल त्यांनी या ठिकाणी एकाहत्तर लाख बत्तीस हजार अशी संपूर्ण रक्कम त्यांनी, म्हणजे माझी गाडी, माझ्या असलेल्या प्रॉपर्टीची किंमत आणि असलेल्या सर्व वस्तू, पण त्याच्यावरती जे कर्ज आहे त्या कर्जाचा उल्लेख कुठे केलेला नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे.
टोटल रक्कम किती होती?
सर, एक अशी चर्चा झाली की तुमच्या मुलाच्या लग्नाचा जो खर्च होता शॉपिंगचा, तो देखील त्यांनी काही मागितला किंवा चौकशी केली, असं काही घडलंय का खरंच?
नाही, आता फक्त माझ्या माझ्या मित्राने मला गिफ्ट दिली होती. माझ्या मुलाच्या लग्नामध्ये आपण पत्रिका वाटतो, तिथं आपण रिटर्न गिफ्ट घेतो, ती दिलेली आहे, एवढाच विषय.
आमदार राजन साळवी यांच्या घरावर काल एसीबीने धाड टाकली. दरम्यान यावेळी आमदार राजन साळवी यांच्यासह त्यांचा मुलगा आणि त्यांची पत्नी हिच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात आलाय. यावेळी बोलताना आमदार राजन साळवी यांनी माझ्यावरचा आरोप चुकीचा असून मी काय आहे हे माझ्या जनतेला माहीत आहे अशा शब्दात आपली भूमिका स्पष्ट केली आहे. पाहुयात प्रसारमाध्यमांशी बोलताना काय म्हणालेत आमदार राजन साळवी.
मला स्वतःला असा प्रश्न पडलेला आहे की सकाळी नऊ वाजल्यापासून आता संध्याकाळी सात वाजत आले, एवढ्या कालावधीमध्ये त्यांनी माझ्या असलेल्या प्रॉपर्टीची चौकशी केली.
हे पाठी आहे ना जरा. समित,
अंतिम टप्प्यामध्ये ते आता आले असते असं मला वाटतंय, पण त्या चौकशीमध्ये काय निष्फळ कुठे होणार आहे याबद्दल निश्चितपणे माझ्या मनामध्ये प्रश्नचिन्ह आहे.
समित, समित पाठी आहे ना. समित, समित,
मगाशी तुमचं लॉकर बघायला नेलं होतं, नेमकं काय केलं सापडलं असं त्यांना की ते लॉकर बघण्यासाठी गेले होते?
समित, समित, समित पाठी आहे ना. समित पाठी आहे ना. समित पाठी घे.
प्रत्येक व्यावसायिकचं, प्रत्येक आमदाराचं बँकेमध्ये एखादं लॉकर असतं. तसंच मी व्यावसायिक असल्यामुळे त्या ठिकाणी माझं लॉकर होतं. मी बँकेमध्ये गेलो, लॉकरला चावी लावली, पण लॉकरमध्ये काही नव्हतं. हे त्यांना दिसलं, त्यांनी पंचनामा केला आणि परत आले. आता मी टीव्हीवरती आपल्या माध्यमातून वाचनामध्ये आलं की तीन कोटीच्या वरची संपत्ती माझ्याकडे असल्यामुळे माझ्यावर गुन्हा दाखल केला.
अरे याच्या बाजूला घे ना.
मी आपल्या
हॅलो
जरा मागे व्हा.
माध्यमातून जनतेला सांगू इच्छितो,
हॅलो जरा बाजूला व्हा तुम्ही पण या मध्ये.
ओ तुम्ही या ना जरा मागे व्हा ना, काय तुमचं पुढे पुढे आहे, हा ना जरा मागे.
एकोणीसशे ब्याऐंशी ते एकोणीसशे ब्याण्णव ही दहा वर्ष मी सरकारी नोकरी केली.
नाही ह्यांना सांगतोय.
मला पगार मिळत होता.
नोकरी सोडल्यानंतर त्या ठिकाणी रत्नागिरी शहरामध्ये माझं मी एक झेरॉक्स सेंटर चालू केलं व्यवसायाच्या निमित्ताने. तो माझा व्यवसाय चालू होता. एकोणीसशे सत्त्याण्णव साली मी रत्नागिरीमध्ये माझं आठवडा बाजार परिसरामध्ये हॉटेल सुरू केलं. तो पब्लिक बिअर बार त्या ठिकाणी माझा सुरू आहे. तो व्यवसाय माझ्या नावावरती आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव पासून आता बावीस चोवीस किती वर्ष झाली तो माझा व्यवसाय त्या ठिकाणी आहे. त्यामध्ये मी आंब्याचा व्यवसाय करत होतो आणि दोन हजार नऊ सालापासून आतापर्यंत चौदा वर्ष मी आमदार म्हणून. आज तुम्ही हिशोब केला तर निश्चितपणे एवढ्या संपूर्ण कालावधीमध्ये व्यवसायाच्या निमित्ताने आमदार म्हणून मानधनाच्या माध्यमातून मला निश्चितपणे चांगले पैसे मिळत होते. व्यवसायाच्या निमित्ताने मी आतापर्यंत इन्कम टॅक्सला, सेल टॅक्सला जो शासनाचा कर असतो तो कर भरलेला आहे. एवढ्या वर्षामध्ये माझ्या असलेल्या संपत्तीपेक्षा सुद्धा तीन कोटीची जास्त संपत्ती माझ्याकडे आहे असंही म्हणतात, दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि म्हणून हा असलेला माझ्यावरती आरोप हा शंभर टक्के चुकीचा आहे. राजन साळवी काय आहे हे माझ्या कुटुंबाला, माझ्या मतदारसंघाला, माझ्या जिल्ह्याला, संपूर्ण राज्याला आणि शिवसेनेला नक्की माहिती आहे.
हा, बाईट चालू आहे, बाईट चालू आहे,
म्हणून चुकीची माहिती कृपया करून जाऊ नये लोकांपर्यंत, हा माझा मुद्दा आहे.
बाईट चालू आहे.